नमस्कार मंडळी, आज टिफिनसाठी ना मी हे मसूर भिजू घातले होते. आपण मटकी कशी भिजू घालतो, मूग मटकी, त्याप्रमाणे भिजत घातले आणि मोड आलेत बघा, छान मस्त मोड आलेले. तर खूप छान उसळ होते मस्त ह्याची टिफिनसाठी. किती मस्त आलेले आहेत मोड बघा. त्याच्यासाठी मी साहित्य घेतलेलं दाखवते. कांदे घेतलेत तीन चार, हिरव्या मिरच्या घेतलेले, कढीपत्ता घेतला आहे, लसूण भरपूर घ्यायचा आणि लसूण पेस्ट पण घेतलेली मी, अद्रक लसूण पेस्ट थोडीशी, आणि मीठ घेतलेलं आहे. तर आता एकदम साधी सिंपल भाजी आहे, जास्त काय त्याला झंझट नाही आहे, सकाळी झटपट होते. आणि तर आता मी कांदे बारीक चिरून घेणार आहे. बारीक चिरून घ्यायचे कांदे. मिरच्या पण मी बारीक चिरून घेते. तर तेल टाकून घ्यायचं कढईमध्ये, थोडंसं मोहरी, थोडेसे जिरे, बारीक चिरलेला लसूण टाकायचा, हिरवी मिरची आणि कांदा टाकला, हळद टाकायची, हिंग, थोडीशी लाल मिरची पावडर टाकणार आहे मी. तुम्हाला आवडत असेल तर टाका, तिखट खात असाल तर. अद्रक लसूण पेस्ट टाकणार आहे आणि हे चांगलं परतून घ्यायचं. तर हे धुतलेले मसूर आहे ते सगळे टाकून घ्यायचे आणि मिक्स करायचं चांगलं. आता मीठ टाकायचं, चवीप्रमाणे टाका मीठ आणि परतून घ्यायचं छान. त्याला जास्त वेळ लागत नाही शिजायला, झाकण ठेवून दहा मिनिटात शिजते आणि पाणी पण टाकायची गरज नाही आहे, वाफेवर शिजतं ते मस्त. खूप छान उसळ होते याची तयार आणि खूप टेस्टी लागते मस्त एकदम.
आता झाकण ठेवते मी आणि दोन दोन मिनटाने मिक्स करायचं, म्हणजे करपणार नाही खाली. आणि झाकण ठेवून एक दहा मिनटंच ठेवायचं, म्हणजे खूप छान शिजते मस्त. गॅस बारीकच ठेवायचा, एकदम बारीक ठेवायचा, म्हणजे खूप मस्त शिजते. हे बघा मस्त शिजलेली, खूप छान शिजली मस्त एकदम. तर आता कोथिंबीर टाकून घेते मस्त आणि टिफिनमध्ये द्यायला तयार आहे भाजी. तर खूप सुंदर होते. या पद्धतीने तुम्ही पण नक्की ट्राय करा. गॅस बंद केलाय आणि मस्तपैकी तयार झाली भाजी. तर मंडळी या पद्धतीने भाजी तुम्ही नक्की ट्राय करा, खूप छान लागते उसळ, एकदम मस्त लागते आणि टिफिनसाठी तर खूप बेस्ट आहे. तर माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.